तुम्ही चिठ्ठी वाजव, पैसे देऊन मोकळून बसलो. हा? पैसे देऊन पंचायतला पैसे देऊन मोकळून बसले आणि गबाळ खाऊन बसली ते. बस तुम्ही सोय केला की इथं. हा?
गोरगरीब करून खाऊच नाही काय, सगळं यांनीच करावं.
पंचायत 4 महिने झाले शुक्रवारी खड्डा मारते. आता खड्ड्यात व्यापारी गिऱ्हाईक कसं येतं सांगा? इथे व्यापारी बसले, कसं यायचं गिऱ्हाईक इथून? या खड्ड्यातून उडी मारून यायचं का?
3 महिने झाले.
खड्डा किती मोठा आहे, बाई पडली, म्हातारे कोणतं येते बाजारात नाही, समजा वयस्कर येणार की नाही इथं?
आडवायचं काय संबंध आहे?
व्यापारी पैसे सांगा.
ते व्यापाऱ्याचं नुकसान कोण भरपाई करून देणार? ज्या बाजारवाल्याचं एक
दिवस काम वाढलेलं होतं इथं, रस्ता वाढलेला होता, तुम्ही 2 दिवसात काम करायला होतं. आज बाजाराचं काय आहे इथं?
हे माणसं यायचं कसं बाजारात आणि बसायचं कसं चिखलामध्ये? हा, येऊ नका म्हणून सांगायचं की बाजारला सरळ ऐन शुक्रवारी येऊन काढायला बघते तिने. ही 3 आठवडे झाला हीच कुठाने चालू आहे.
नगरपंचायतचं रविवार नाही, सोमवार नाही, का नाही, फक्त शुक्रवारी काम करतात व्यापारी. 12 वाजे 12 वाजेपर्यंत बसायचं इथं, कोणाची नेऊ कंते तिथं कसं करायचं व्यापारी?
बसलेले व्यापाऱ्याला उठून आता काढायला लावला तिने.
बसलेलं उठवले समजा एवढे.
हा, मला लावलेले काढून टाकायला लावून
शुक्रवारी काढते.
2 महिन्यापासून चाललं असंच काम आहे. 2 महिने बाजार आलं का शुक्रवार आलं का तवाच काम करायला, शुक्रवार आलं का तवाच काम करायला ते. हा?
बाजार 10 लाखला गेलाय, त्याचा पैसे नाही का खर्च करायला बाजारला? 10 लाखला गेला, 10 लाखला पैसे कुठे? मग खर्च करा मग. टेंडरचे पैसे द्या मग.
लोहारा टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा. शुक्रवार हा दिवस लोहारा शहरातील आठवडी बाजाराचा दिवस असतो, पण मध्यरात्री पडलेल्या पावसामुळे रस्त्यावर साचलेल्या चिखलाने संपूर्ण बाजार ठप्प झाले होते. काही दिवसापूर्वी व्यापाऱ्यांची गैरसोय दूर करण्यासाठी नगरपंचायतीने जेसीबीने रस्ता खोदून चिखल काढण्याचा प्रयत्न केला, पण आज पुन्हा त्या जागेवर पाणी साचलं आणि त्यात व्यापाऱ्यांची पंचायत झाली.
जिथं दर आठवड्याला आपण बसतोय तिथंच आज पसरलाय फक्त चिखल, पाणी आणि अनास्था. हा शेतकरी राजा फक्त बघतोय एकाच जागेकडे पुन्हा पुन्हा, पण चिखलाने ते स्वप्नही माखलेलं. या चिखलामुळे व्यापारावर मोठा आर्थिक फटका बसतोय. शिवाय ग्रामस्थांना व शाळकरी विद्यार्थ्यांची दयनीय अवस्था होत असल्याने सदर रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावे या मागणीसाठी लोहारा नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक आयुब हबीब शेख व नगरसेवक प्रशांत काळे यांनी चक्क चिखलात बसून आंदोलन केले होते. तसेच हा रस्ता तात्काळ दुरुस्त न झाल्यास आयुब हबीब शेख यांनी आत्मदहनाचा इशारा देखील दिला होता. आता वळूया आठवडी बाजाराकडे. बाजार सुरू होताच अचानक जेसीबी कामाला लागली. पाण्याला वाट करून देताना व्यापारी बसायच्या जागेवर अजून चिखल साचला. यामुळे संतप्त व्यापाऱ्यांनी बाजारावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आणि नगरपंचायत प्रशासनाकडे धाव घेत संताप व्यक्त केला. आपण पाहू शकता व्यापाऱ्यांची होणारी गैरसोयीमुळे संतप्त व्यापाऱ्यांचा आक्रोश किती उफाळला, पहा लोहारा टाइम्सवर. यापूर्वी आपण पाहूया आठवडी बाजारामध्ये व्यापारी काय म्हणतात ते.
बघा काही खाली तुम्ही.
गेट के सामने ये ले जाको.
इकडे बसणार, इकडे बसल्यावर घेणार कसं?
हाँ, ये सोबत गोळा कर को गेट के सामने उतर नगर घरा नेऊन नगरपंचायत समोर वाटायचं सगळं गोळा करून, सगळं सगळं गोळा करून नगरपंचायतच्या गेट समोर वाटायचं नेऊन. कसं येते जाते त्यांना कळतं मग ते. ही माणसं यायचं कसं बाजारात आणि बसायचं कसं चिखलामध्ये? हा, येऊ नका म्हणून सांगायचं की बाजारला सरळ आणि शुक्रवारी येऊन काढायला बघते तिने. ही 3 आठवडे झाला हीच कुठाने चालू आहे.
नगरपंचायतचं रविवार नाही, सोमवार नाही, का नाही, फक्त शुक्रवारी काम करतात व्यापारी. 12 वाजे 12 वाजेपर्यंत बसायचं इथं, कोणाला येऊन कंते तिथं. कसं करायचं व्यापारी?
बसलेले व्यापाऱ्याला उठून आता काढायला लावलेल्या तिने.
बसलेलं उठवले समजे एवढं.
हा, मला लावलेले काढून टाकायला लावून.
शुक्रवारी काढते.
2 महिन्यापासून चाललं असंच काम आहे. 2 महिने बाजार आलं का शुक्रवार आलं का तवाच काम करायला, शुक्रवार आलं का तवाच काम करायला ते. हा.
चालू चालू आहे, कुठं नाही.
पंचायत 4 महिने झाले शुक्रवारी खड्डा मारते. आता खड्ड्यात व्यापारी गिऱ्हाईक कसं येतं सांगा. तिथे व्यापारी बसलाय, कसं यायचं गिऱ्हाईक इथून? या खड्ड्यातून उडी मारून यायचं का?
3 महिने झाले.
खड्डा किती मोठा आहे. बाई पडली, म्हातारे कोणतं येतात बाजारात, काय समजे वयस्कर येणार की नाही इथं? या खड्ड्यातून कसं व्यापारी पैसे सांगा.
होते इथं रस्ता वाढलेला होता, तुम्ही 2 दिवसात काम करायला होतं. आज बाजाराचं काय आहे इथं?
काय तुम्ही कच्च्या करून
जेसीबी लावून ट्रॅक्टर भरून नगरपंचायत मध्ये उलटा सगळं नेऊन गाळ. हा? चलता का गाळ? कसं बसावं लोक बाजारात? बाजार कसा भरावा इथं? परगावचे लोक येऊन परेशान झाले. दुसरा बाजार भरणार नगरपंचायत.
साधारणतः 12:30 वाजता बाजारच भरवायचा नाही असा ठाम पवित्रा व्यापाऱ्यांनी घेत नगरपंचायत गाठलं.
बोलतो व्यापारीच काय ऐकणार का नाही? व्यापारी माल घेऊन आलेले आहेत, बाजार भरवायचा का नाही? त्यांची नुकसान भरपाई कोण करणार आहे?
बाजार भरवायचं नाही, बाजार भरवणार तुम्ही कामच करत नाही. बाजारच भरवायचं नाही, ते काय सांगायचं नाही आम्हाला. तुम्ही काय सांगायचं नाही, बाजारच भरवायचं नाही.
अहो, आपल्याला काय अधिकार आहेत की नाही?
बाजार खाली ढकलाच नाही,
बाजार
ऐका हो,
बाजारचा काय संबंध आहे? खाली टाकला
जरा ऐका, तुम्ही ऐका जरा एक मिनिट ऐका.
लेवल करून घेतलं होती. बाजार काय खाली टाकला?
खाली ढकलायची गरज नाही आता. आता खाली ढकलायची गरज नाही. बाजारच आज बंद, बाजारच आज चालू ठेवायचं नाही.
हो, इकडे ऐका जरा.
अहो, चिखल कुठून आलं?
तुम्ही ऐका हो जरा.
झाला ऐका ऐका बोला.
बोला, बोलू ना, कोण ऐकून? तुम्ही मला सांगा, टेंडर काढायचं ही प्रक्रिया व्हायची तोपर्यंत लोकांचे जीव जातील. तुम्हाला अपवादात्मक परिस्थितीत अतिवृष्टीमध्ये तुम्हाला करता येतं की नाही?
करता येतं ना? 100% करता येतं.
टेंडर कशाला पाहिजे?
काय हे म्हणा तुम्हाला, एखादं तळं फुटलं गावातलं, त्याची वाट बघायची का जेसीबीचं टेंडर भरायची?
अति पावसाळा आहे, पावसामध्ये तुम्हाला करता येतं की नाही?
12 वाजून गेले, एक बी निवेदन आपल्या नगरपंचायतला जमा नाही. एक मिनिट, एक मिनिट. तसं काही बी तुम्ही पदाधिकारी आहो, इथं कोण बी शूटिंग करलेलं आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत. आपल्या सगळ्या गोष्टीचं भान घेऊन आपल्याला बोलावं लागतंय. तिची निविदा एक बी आलेली नाही आवक जावकला, ह्याची माहिती आम्ही बी गेलेलो, आम्ही बी सदस्य मधले, बरोबर आहे. मग आता तिला रिटर्न टेंडर करणार तुम्ही, ही आठवडा जाणार. तात्पुरत्या स्वरूपात आपल्या नगरपंचायतला काय अधिकार आहेत का नाहीत मला हे सांगायचं आहे. एक मिनिट.
आज जर नाही आलं
अरे थांबा.
आपण काय करू, सगळे मिळून विशेष बाब म्हणून तिथं 2 दिवसात काम करा, आज जर नाही आलं
काम करून घेऊ.
5 महिने झालं, अजूनपर्यंत झोपलो का?
खाली आपण काय नाही. कुठं खाली?
बोला.
कसं? तुम्ही खणलंच का बरं?
इथं गोष्ट आहे का फक्त? हा,
आज येऊन खणलं का बरं? आज खणलं का बरं तिथं?
हेच सांगायला आम्ही का सांगायला, मी का
हा, आज खणलंच का बरं तुम्ही?
यांचे उपजीविका,
हा, 8 दिवस
सांगायला
यांच्या पोटमारीचा प्रश्न आहे, तिने ओरडणार ना.
झोपलो होतो. हा? हा? द्या आमचे नुकसान भरपाई द्या आमचे. हा, द्या नुकसान भरपाई द्या आमचे. हा,
सांगायला की आपत्ती व्यवस्थापनमध्ये कधी करता येतं
पाऊस चालू आहे, 5 महिने झाला बाजार
आमची नुकसान भरपाई द्या.
काम, त्याला टेंडर निघायला पाहिजे, काय गरज आहे का?
हा, बघू.
पाऊस चालू आहे.
बाजार भरत नाही आज. हा, बाजार भरू देत नाही आम्ही.
4 दिवसात होऊन जाते का?
हा, नाही नाही, आज बाजार भरू देत नाही आज.
5 महिने झाला पाऊस चालू आहे, 5 महिने झाला बाजार नाही.
हा, झोपू नका तुम्ही आता बरं. हा, आता टाका खडी.
भर नाही काढून देऊ राहिला की
आता घ्या पहिले खडी टाका आता लगेच.
भेटू लागेल ना
पाणी सांगणार तुमची नाही बाजारचे काय
काय बाजारचे लोकांचे सगळे पैसे द्या कारभारचे. आज ज्यांनी मावा आणले त्यांना पैसे द्यायचे ना.
हा, ते करत बसा तुम्ही.
या नगरपंचायत तुम्ही द्या नुकसान.
हा, नुकसान भरपाई द्या आमची.
आम्ही सांगितले
हा, तसं नसतं म्हणजे काय?
पाणी काढा सांगणार तुम्ही सांगा.
आई शुक्रवारी पाणी करतो काय?
काढून देऊ राहिले. पाऊस पाऊस आला
आज बाजार त्यांच्या माळवे विकत घ्या सगळ्याचे.
अरे आपण 4 दिवसात काम बी केलं तिथं.
यांच्या माळवे सगळे एकच घ्या आणि काम चालू करा बाजारचं. बंद करा दे यांना माझा नगरपंचायतला सगळे माळवे. हा, ह्यांनी पैसे देतात आमचे व्यापार राहू दे. हा, म्हणजे तुम्ही केलेलं खरं आणि आम्ही केलेलं खोटं.
चिखल काढून देऊ एवढा बाजार.
अहो, शुक्रवारी नाही, गेल्या बाजारी गेल्या बाजारी हीच गोष्ट होती आपली.
पुढच्या बाजार बाजार काय म्हणाला? पुढच्या बाजार
गेल्या बाजारी हीच गोष्ट होती. ही 4 आठवडे झालं चालू आहे.
गेल्या बाजार कोण बोललं नाही, गेल्या बाजार कोण बोललं नाही.
आठवड्याला सांगला तुम्हाला मी चिखल होणार आहे, चिखल होणार आहे.
ऐका, काय म्हणाला? पुढच्या बाजार पण काम कंप्लीट होतोय.
हा, आज बंद करा बाजार. बाजार आज बंद करायचा.
उद्या टेंडरची मुदत आज संपते, आज एकदा भरलं
बाजार आज बंद. आज बंद बाजार. हा, बाजार आज बंद.
नाही टेंडर सांगितल्यावर गव्हाला विकासासाठी टेंडर भेटणार नाही पुन्हा.
आज ते भरावं लागतं कशाला?
हे पुन्हा टेंडर भेटणार नाही का?
आज ती भरणार तर भरावं लागेल का नाही?
तुम्ही करू शकत नाही का?
आम्हाला भरता येत नाही पैसे.
कोण भरताय ते मग?
ही ट्रॅक्टरवाली शिवालेच भरावं लागतं.
त्यांना भरायला लावायचं तुम्ही पुन्हा.
भरलं नाही मग आता आज मुदत आहे, आता मुदत चालू आहे.
मग आजच भरायला लावलं तुम्ही.
15 दिवसाची मुदत असते त्याला.
अहो एक मिनिट.
5 महिने झालं.
हो नेते, पण तुम्हाला काय गरज होती जेसीबी लावायची?
कोण लावलंय?
आज कोण आणलं जेसीबी तिथं?
लोक तिथं उभारल्यावर ते पाणी काढून द्या, पाणी द्या म्हणून सगळे तो जाणार ती काय ते काय म्हणलं?
कोण आणलंय? कोण तिथं? कोण जेसीबी आणा म्हणलं का तुम्हाला तिथं?
हो, कुठे गेलं दयानंद? कुठे गेलं? हा हा,
तुम्हाला अनाज कोण म्हणलं तिथं जेसीबी? हा, वळलं होतं ती वळलं केलं तुम्ही सगळं.
काढून देऊ आज अरे मोप करून देऊ लागतो रे, काय होत होता आमचं?
आज आज करायचं आज.
अखेर संतापलेल्या व्यापाऱ्यांना पुन्हा एकदा जेसीबीने रस्त्यावरील चिखल काढून दिला आणि व्यापाऱ्यांना बसण्यासाठी व्यवस्था केली आणि सदर रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर चिडलेल्या व्यापाऱ्यांनी आपला संताप कमी केला. शेवटी चिखल असतानाही व्यापाऱ्यांनी आपली दुकाने थाटली, कारण उपजीविकेसाठी दुसरा पर्याय नव्हता. व्यापारी सहजासहजी चिडत नसतात. व्यापारी चिडण्याचे नेमके कारण काय? सुविधा मिळत नसल्यामुळे पावसात होणारे आर्थिक नुकसान, त्यात व्यापारासाठी थाटलेले दुकान पुन्हा काढण्याची वेळ.
आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर मध्यरात्रीच्या आठवडी बाजारात जोरदार पावसानंतर चिखलाचे साम्राज्य पसरले आणि पाण्याचा निचरा होत नसल्याने नगरपंचायतकडून जेसीबीने काम सुरू होते. याचवेळी व्यापाऱ्याने थाटलेले दुकान पुन्हा काढण्याची वेळ व्यापाऱ्यावर आली. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लोहाऱ्यातील प्रत्येक घडामोडीसोबत अपडेटेड रहा फक्त लोहारा टाइम्सवर.